रामाची बायको आहे सीता.
नाही, सीताचा राम का म्हणायचं नाही.
रामाला पातळ.
रामाला ए बाय, थांबा.
सुरुवात करा बरं कोणीतरी. हं.
जी सुरुवात करेल त्याला
घेतच नाही म्हणते मंगलाबाई तरी.
घ्या की, उशीर झालाय.
चिरून केळे देते सुलून, अनिल पाटलांच्या नावावर कुंकू लेते कोरून.
वा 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 वा.
राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, सुखदेव पाटलाच्या नावानं कुंकू देते.
वा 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 वा.
झाड खत्तर खत्तर पाना पाटलाच नाव घेत सवासणी नाही. लय लांबड घेतो उभर लागतं त्याला, लय चवळ हसते, लय लांबड आहे.
लय बारकं झालं. हं.
कसले घेऊ मी आता? ते तुळस तुळशीर पडलं ऊन, अर्जुनरावाचं देवासारखं गुण.
ओके.
काय?
हां, चल आता.
नको, मला काय जुळत नाही तसलं.
गौतम बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, किरणरावांचं नाव घेते सर्वांचं मन राखून.
वा वा वा, असंच हे पाहिजे.
झाड झाड उमराचं, फुल उमराचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, राणी कोणाची, भरतारांची. दोन दोन तारा अडकू त्याला गोंगर वारा, पान खाते करा करा घाम येतो, दारा दारा काढते पदर घालते वारा. चांदीची चौकट रुपयाचा हात, हात ओढून बघते जरसळीचा भात, भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा पडला चंद्रभागेला येडा. चंद्रभागेची पाच नावं, आळंदी जावं, पंढरी जावं, पंढरीचा हवा, कोल्हापूरचा मेवा, कोकणचा फणस, आपल्याची बाबळ, फणसाला आली घर खाताना वाटली बरं. भीमराव शिंदे यांचं नाव घेताना तान फार.
एक नंबर.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, देवदत्तांचे रावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून. देवाच्या पिंडीला
हा.
हा.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, देवदत्तांचे रा- नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा वा.
नाव घ्या, नाव म्हणता नावात काय विशेष, सतीशराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
वा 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 वा. हं. मनीषा, हा.
आंब्याचा डहाळा त्यात लग्नाचा सोहळा, कडुनिंबाचा पाला त्याला पाडव्याने गोळ केला, तुळशीचं पान त्याला विष्णुपदी स्थान, सोमनाथरावांच्या संसारात मला सौभाग्याचा मान.
वा वा वा.
भारी.